नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आले 909 क्विंटलची, किमान दर भेटले 6980 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती महागाव जात आहे. लोकल आवक आलेली 120 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मांढळ जात आहे. लोकल आवक आलेली 148 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 1760 क्विंटलची, किमान दर भेटले 7175 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 11,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7430 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 7200 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 1185 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पाथर्डी जात आहे. NA 44 मध्यम स्टेपल आवक आलेली 180 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6600 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.